राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात news eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. राज्यातील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येते. ही बातमी राज्यातील पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी तसेच पूर्व प्राथमिक वर्गातील म्हणजेच अंगणवाडीमधील बालकांच्या बाबत आहे. खरं तर एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी शासनाकडून एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. हा शासन निर्णय राज्यातील पूर्व प्राथमिक वर्गासाठी म्हणजेच तीन ते सहा वर्ष वयोगटातील अंगणवाडीमधील बालकांसाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये नवीन अभ्यासक्रम राबवण्याच्या संदर्भात आहे. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या माध्यमातून हा जी आर काढण्यात आला आहे. राज्य शासनाच्या नव्या जी आरनुसार तीन ते सहा वर्ष वयोगटातील अंगणवाडीमधील बालकांसाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून राबवल्या जाणाऱ्या नव्या अभ्यासक्रमाला आधारशिला बालवाटिका शून्य एक, आधारशिला बालवाटिका शून्य दोन आणि आधारशिला बालवाटिका शून्य तीन असं नाव देण्यात आलंय. महत्त्वाची बाब अशी की बालवाडीतील बालकांसाठी सदर अभ्यासक्रम राबवताना अंगणवाडी सेविकांना पूर्व बालावस्थेतील संगोपन आणि शिक्षण संबंधी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. तसेच अंगणवाडी सेविकांना दिलं जाणारं हे प्रशिक्षण फक्त पहिल्या वर्षासाठी राहणार नाही, तर हे प्रशिक्षण दरवर्षी दिलं जाणार आहे. राज्यातील सर्व अंगणवाड्यांचे जिओ टॅगिंग सुद्धा केलं जाणार आहे. तसेच जर जिल्हा परिषदेच्या शाळेत रिकामी खोली असेल किंवा अतिरिक्त खोली असेल तर अशा ठिकाणी अंगणवाडीचं स्थलांतर करण्याबाबतचा निर्णय सुद्धा आजच्या या शासन निर्णयातून जाहीर करण्यात आला आहे. दुसरीकडे या शासन निर्णयात नवीन शैक्षणिक धोरण म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसची राज्यातील पहिली ते अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी कशा पद्धतीनं अंमलबजावणी केली जाणार याबाबतही स्पष्ट माहिती देण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोळा जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या येत्या शैक्षणिक वर्षात म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी नवीन शैक्षणिक धोरण लागू केलं जाणार आहे. यानंतरच्या वर्षात म्हणजे शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावीच्या वर्गासाठी नवीन शैक्षणिक धोरण लागू होणार आहे. पुढे यानंतरच्या वर्षात म्हणजेच शैक्षणिक वर्ष दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसमध्ये पाचवी, सातवी, नववी आणि अकरावीच्या वर्गासाठी नवीन शैक्षणिक धोरण लागू केलं जाणार आहे. नंतर मग त्यापुढील वर्षात अर्थातच शैक्षणिक वर्ष दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसमध्ये इयत्ता आठवी, दहावी आणि इयत्ता बारावी वर्गासाठी नव्या शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी होणार असल्याची माहिती या काल निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयात देण्यात आली आहे. आपण पाहताय news eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या news eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.